अ, माझा प्रकृती हेल्थ रिसॉर्टचा अनुभव खूपच छान आहे. मी येताना खूप एक्सायटेड होते. अ, मी डॉक्टरांचे लाईव्ह नेहमी बघत होते आणि मला खूप उत्सुकता होती येण्याची आणि मी आल्यानंतरचा माझा इथला अनुभव खूपच छान आहे. अ, सगळ्या ट्रीटमेंट्स मी पूर्ण अ, पंचकर्म करून घेतलं डिटॉक्ससाठी. अ, सगळ्या ट्रीटमेंट खूपच छान होत्या आणि माझा अगदी अ, सगळ्या म्हणजे डॉक्टरांचा तर अनुभव छान आहेच आहे, पण जे ट्रीटमेंट देणारे लोक होते त्यांनी पण खूपच आपुलकीनं आणि खूप छान पद्धतीनं आम्हाला सगळ्या ट्रीटमेंट दिलेल्या आहेत आणि अ, योगा, मेडिटेशन याबाबत पण छान मार्गदर्शन मिळाले. इथे ज्या ट्रीटमेंट घेतल्या त्यातून आम्हाला अवेअरनेस आला अ, की प्रकृतीबद्दल काय आम्ही आमच्या स्वतःच्या घ्यायला पाहिजे ते. आम्ही इथले काही प्रॉडक्ट घेऊन चाललोय आणि इथे ज्या काही आम्ही छोट्या छोट्या अ, क्रिया शिकलो, जसं की नस्य म्हणा, अंजन म्हणा, तर ते आम्ही करून आमचं आरोग्य सुधारण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. Thanks to Doctor Dandekar sir आणि त्यांची टीम.